एखाद्याचं सद्भाग्य उभं होत असतं तेव्हा त्याचे भोग संपविले जातात, हे लक्षात ठेवा. आणि त्याचे भोग संपवण्यासाठी स्वामीच काहीतरी नियोजन करतात, कारण स्वामीदेव हे असं दैवत आहे, ते आपल्या भक्तावर कृपा करण्यासाठी कारण शोधत असतात.
गुरुरेव परकाम गुरुरेव दिगंबरा.
आपल्याला सांगतो, आजही असंख्य भक्तगण अशाच प्रकारच्या लीलांचा अनुभव करीत असतात. हे माझ्या बाजूला इथे बसलेले आहेत सुधाकर माने, मुंबईला असतात. गावखडी ते akkalkot अशी मनोरथपूर्ती महापदयात्रा श्री क्षेत्र गावखडी ते श्री क्षेत्र akkalkot अशी दरवर्षी संपन्न होते. मागील 18 वर्ष निरंतरपणे ही पदयात्रा संपन्न होते आहे आणि त्या पदयात्रेमध्ये 9 वर्ष निरंतरपणे माझ्यासोबत पदयात्रा करणारे हे सुधाकर माने. माझ्यासोबत पदयात्रा करणारे म्हणजे पदयात्रेमध्ये माझी व्यक्तिगत सगळी काळजी घेणारे. होय, 9 वर्ष या माझ्या स्वामी भक्ताने माझी पदयात्रेमध्ये काळजी घेतली आणि ती यांची 9वी पदयात्रा होती, यांची 9वी पदयात्रा होती. आणि एका ठिकाणी जिथे स्वामींचा निवास घडायचा, म्हणजे रात्रीच्या निवासाला पदयात्रा थांबली आणि झालं, आरती वगैरे झाल्या, महाप्रसाद झाला. महादेवाच्या मंदिरातच होती पदयात्रा थांबलेली. मी महादेवाच्या मंदिराच्या समोरच बसलो होतो, मागे महादेव होते आणि हे माझ्या बाजूलाच असे उभे होते, कारण हे मला सोडून कुठे जायचे नाही. तिथल्या काही स्वामी भक्तांचा काही गैरसमज झाला असेल, ठाऊक नाही, आणि ते यांच्याशी हुज्जत घालायला लागले, यांना अद्वा तद्वा बोलायला लागले. आणि मी यांच्याकडे पाहतोय आणि हे फक्त एवढंच बोलतात, shri swami samarth, shri swami samarth, shri swami samarth. यांनी मुखातून एकही शब्द काढला नाही. माझी चूक आहे, माझं बरोबर आहे, काही नाही, हे फक्त shri swami samarth म्हणतात. आणि मी यांच्याकडे पाहतोय हा काय करतोय, मी यांच्याकडे पाहतोय हा काय करतोय. पण हा स्वामींचा भक्त फक्त shri swami samarth, shri swami samarth म्हणत होता. आता आपण म्हणाल की अरे स्वामींच्या पदयात्रेचं स्वागत करणारे ते स्वामी भक्तच असणार. होय, स्वामी भक्तच आहेत ते. पण जेव्हा एखाद्याचं सद्भाग्य उभं होत असतं तेव्हा त्याचे भोग संपविले जातात, हे लक्षात ठेवा. आणि त्याचे भोग संपवण्यासाठी स्वामीच काहीतरी नियोजन करतात, कारण स्वामीदेव हे असं दैवत आहे, ते आपल्या भक्तावर कृपा करण्यासाठी कारण शोधत असतात. अरे या भक्तावर मला कृपा करायची आहे, काहीतरी कारण काढायला लागेल. त्या अगोदर मग आपण काय म्हणतो, आपण म्हणतो अरे स्वामी माझी परीक्षा घेत आहेत. स्वामी परीक्षा घेत नसतात, कारण स्वामींनी परीक्षा घेतली ना तर कुणीच पास होणार नाही, सगळे नापास होतील. म्हणून स्वामी परीक्षा घेत नाहीत. स्वामी काय करतात, अरे मला तुझ्यावर कृपा करायची आहे म्हणून मला काहीतरी कारण शोधायचंय बाबा.
मला काहीतरी कारण शोधायचंय. स्वामींनी ते कारण शोधलं या भक्तावर कृपा करण्यासाठी आणि याला अद्वा तद्वा शब्दांना ऐकायला लावलं. याने ऐकलं, याने shri swami samarth म्हणत राहिला, shri swami samarth, shri swami samarth, shri swami samarth. त्यानंतर पदयात्रा पुढे गेली, पदयात्रा पुढे गेली. पदयात्रा akkalkotमध्ये दाखल झाली. akkalkotमध्ये सांगता सोहळा झाला. हे सुधाकर माने जे आहेत ते जेव्हा पदयात्रा करत होते तेव्हा हे वाॅचमन म्हणून नोकरी करत होते आणि ती सुद्धा ज्या बिल्डिंगमध्ये राहत होते ना त्याच बिल्डिंगमध्ये वाॅचमन म्हणून नोकरी करत होते. ज्या बिल्डिंगमध्ये राहत होते त्याच बिल्डिंगमध्ये आपण राहतो तिथे आपले सगळ्यांचे मुंबईमध्ये फ्लॅट असतात, ते मालक असतात. मालकाला कोणी वाॅचमन म्हटलं ना तर आवडत नाही. पण हा माझा स्वामी भक्त त्याच बिल्डिंगमध्ये वाॅचमन म्हणून काम करत होता. याच्यावर स्वामींचं आणि माझंही प्रेम एवढं आहे. हा कळव्याला राहतो सुधाकर, माझं वास्तव्य प्रभादेवीला दादरला असतं. याला भेटण्यासाठी एकदा मी रात्री 2:30 वाजता याच्या घरासमोर उपस्थित झालो. हा वाॅचमन म्हणून काम करतोय, वाॅचमन म्हणून उभा होता. मी 2:30 वाजता त्याच्या तिथे उपस्थित झालो. ह्याला खरंच वाटेना मी आलोय. तो मला म्हणतो, स्वामी तुम्ही खरोखर आलात, तुम्ही खरोखर आलात का? अरे मी खरोखर आलोय सुधाकर. तो स्वतःला कोसतोय, स्वतःला कोसतोय. अरे खरोखर तुम्ही आलात? अरे हो सुधाकर जवळ ये. नाही तुम्ही खरोखर आलात? अरे सुधाकर जवळ ये. सुधाकर जवळ आला आणि माझ्या पायांना मिठी मारली. नंतर त्याने आपल्या कुटुंबाला जाऊन उठवलं. मी म्हटलं मला चहा प्यायचा तुझ्याकडे. 2:30 वाजता याच्या सौभाग्यवतीने चहा करून दिला. तो चहा घेतला आणि मी याला म्हटलं मी निघतो. तो म्हणतो नाही, मी तुम्हाला सोडणार नाही, मी तुम्हाला दादरपर्यंत सोडायला येणार. कारण त्याला खरंच वाटत नव्हतं, त्याला खरंच वाटत नव्हतं की हे खरोखर आले आहेत की काय, बघूया आपण दादरपर्यंत जाऊन. आणि रात्री दादरपर्यंत हा माणूस मला सोडायला आला. पदयात्रेची सांगता akkalkotला झाली. मी आमचे भक्त आहेत श्रेयांस कानविंदे, त्यांना बोलवलं. म्हटलं श्रेयांस, हा माझा स्वामी भक्त आहे, याला तुझ्या कंपनीमध्ये सेवा रुजू करून घ्यायची. तो म्हणाला स्वामी उत्तम आनंद आहे, स्वामी भक्त माझ्याकडे आला तर माझा सुद्धा उत्कर्ष आहे. त्याने असं नाही म्हटलं की माझ्या कंपनीमध्ये जागा नाही आहे, वॅकन्सी नाही, काय नाही. वाॅचमन म्हणून काम करणारा हा सुधाकर आज त्याच कंपनीमध्ये एक अधिकारी म्हणून काम करतो. कोटी कोटी रुपयांची कोटेशन्स हा साईन करतो. वाॅचमन होता, आज एक एक कोटी रुपयांची कोटेशन साईन करतो. सामर्थ्य स्वामी नामाचं आहे, लक्षात ठेवा. सामर्थ्य स्वामी नामाचं आहे. त्यामुळे स्वामी नाम जिथे आहे तिथे सामर्थ्य आहे. स्वामी नाम जिथे आहे तिथे आनंद आहे. स्वामी नाम जिथे आहे तिथे सुख आहे, सौख्य आहे. त्यामुळे स्वामी नामाचं सामर्थ्य जाणून घ्यावं बाबा, निरंतरपणे स्वामी नामात राहावं. आणि स्वामी नाम घेण्यासाठी आपल्याला आपले उद्योग, आपलं कर्म टाकण्याची यत्किंचितही आवश्यकता नाही.